माझ्या घराचं लय नुकसान झालेलं आहे. माझ्या दुकानाचं पण नुकसान झालेलं आहे. माझं छोटं मोठं दुकान होतं, दुकानाचं पण नुकसान झालेलं आहे, घराचं पण नुकसान झालेलं आहे. माझे घरामध्ये माझे भावाची कपाट होतं, कपाट पण मोडून गेलं, पलंग पण सगळं मोडून गेलं, वरून धोंडे पडले.
घरामध्ये काय काय?
असं वारं वादळ झालं होतं की काय सांगायची गोष्टच नाही.
बहुत बड़ा नुकसान हुआ सब. क्या है, ये देखो, पुनर्वसन के आदमी आ गया, पूरा चक्रीवादळ आ गया, ये झाड़ा टूट गया, देखो, ये देखो, पूरा क्या है, देखो, पूरा पूरा पतला कर दिया, पूरा मारा लग गया हमारे को, बहुत परेशान है हम.
आपण या ठिकाणी पाहू शकता, यांच्या घरावरचे पत्र आणि हे झाड तुटून पत्रावर पडला. काही पत्र चुमदा झालेत आणि काही पत्र बेपत्ता झाले असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आणि झाड तुटून पडताना पत्र अंगावर पडलेत आणि त्यांना दुखापत झाली. पुनर्वसन रावणगाव यांची ही दूर अवस्था आम्ही आपल्याला NCN news टीव्हीच्या मार्फत दाखवून देत.
देगलूर शहरात वादळी वाऱ्यासह पावसाचा कहर, अनेक घरे आणि शेड्सचे नुकसान. पुढील काय घडलं पाहण्यासाठी व सविस्तर बातमीसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरामध्ये वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस पडला असून यामुळे अनेक घरांची पत्रे उडून गेली आहेत. वादळामुळे अनेकांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. देगलूर तालुक्यातील खानापूर पुनर्वसन रावणगाव येथे वादळी वारा मोठ्या जोरात आल्यामुळे गोरगरीब नागरिकांना मोठा फटका बसला आहे. पुनर्वसन केंद्रात राहत असलेल्या नागरिकांचे पत्राचे शेड्स आणि घरांवर टाकलेली पत्रे वाऱ्याने उडून गेली आहेत. काही घरांमध्ये पत्रे तुटून पडली असून अनेक घरांसमोरील झाडे तुटून पडली आहेत. विद्युत पोल लोखंडी असूनही वाऱ्याच्या जोरात जमिनीवर कोसळले आहेत. पुनर्वसन केंद्रात राहणाऱ्या नागरिकांचे जीवनावश्यक साहित्य आणि खाण्यापिण्याचे राशन खराब झाले आहे. मान्सूनच्या आगमनापूर्वीच झालेल्या या जोरदार पावसामुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. या वादळामुळे प्रभावित झालेल्या नागरिकांसाठी तात्काळ मदत मिळावी यासाठी प्रशासनाने काय पावले उचलली आहेत याबाबत आम्ही पुढील बुलेटिनमध्ये माहिती देऊ. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये वादळी वाऱ्यासह आज 5 जूनच्या दिवशी मोठ्या 3 वाजता अचानकमुळे पाऊस आल्यामुळे सर्वीकडे एकदम हाहाकार या ठिकाणी माजून गेला होता. आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये खानापूर पुनर्वसन रावणगाव या ठिकाणी या पुनर्वसनमध्ये जे नवीन वस्ती होत आहे त्या वस्तीमध्ये जे या ठिकाणी लाईटचे पोल होते त्या वाऱ्या वादळीमध्ये ते तारं तुटून पोलंसुद्धा या ठिकाणी आडवे तिडवे पडलेले आहेत, लाईटसुद्धा या ठिकाणी नाही. आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे कच्चे बांधकामाचे घरं आहेत ज्यांनी पत्र टाकून या ठिकाणी राहण्यासाठी आले होते. या वादळी वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे पत्र उडून गेलेले आहेत, काही पत्र या ठिकाणी चिमदा झालेले आहेत. त्या घराचे या ठिकाणी घर मालक रहिवासी आमच्यासोबत उपस्थित आहेत, जाणून घेऊया की त्यांच्या कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपलं नाव?
माझं नाव शेख मुजीब आहे. माझ्या घराचं लय नुकसान झालेलं आहे. माझ्या दुकानाचं पण नुकसान झालेलं आहे. माझं छोटं मोठं दुकान होतं, दुकानाचं पण नुकसान झालेलं आहे, घराचं पण नुकसान झालेलं आहे. माझे पत्र घरामध्ये माझे भावाची कपाट होतं, कपाट पण मोडून गेलं, पलंग पण सगळं मोडून गेलं, वरून धोंडे पडले.
नाही, आपल्या घरामध्ये काय काय पडलं वस्तू
असं वारं वादळ झालं होतं की काय सांगायची गोष्टच नाही. सगळे माझे पत्र बी नाहीत, आतापर्यंत माझे 3 पत्र बी भेटले नाहीत.
उडून गेले.
सगळं नुकसान होऊन गेलं माझं.
आपण या ठिकाणी पाहू शकता वादळी वाऱ्यासह पाऊस आल्यामुळं अचानक मध्ये या ठिकाणी जोरदार वारं होतं, त्याच्यामध्ये पाऊस सुद्धा होतं. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता ह्या माळावर जे या ठिकाणी पुनर्वसन रावणगाव आलेलं आहे ते मोठं वारा असल्यामुळे या ठिकाणी पत्र जोऱ्याने उडून गेलेत. काही लोकांचे या ठिकाणी पत्रसुद्धा सापडत नाही, कोणाचे 2 कोणाचे 3 असं पत्रसुद्धा या ठिकाणी उडून गेले असं या ठिकाणी घराचे राहणारे रहिवासी सांगत आहेत. आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता हा टीन मोठ्या किमतीचा पत्तर आहे.
हे बता
हे पत्तर दगड पडून पुरा चुंदा झालेला आहे.
उद्या जा, उद्या जा.
मोठा पत्तर या ठिकाणी बघू शकता. असे काही पत्र उडून गेलेले आहेत आणि 2 ते 3 पत्रावर या ठिकाणी दगड सुद्धा पडलेले आपल्याला दिसून येते. किती पत्र गायब आहेत तुमच्या घरातून?
आता हे दोन पत्र नाहीत बघा सर, समजा असेच पद्धतीचे आहेत पत्र.
अशाच पद्धतीचे होते. आणि एक एक पत्र काय किमतीचं होतं ते?
बघा हे 3000, 3200, 3 असे होते.
3000, 4. आणि
आता हे काही पत्र भेटल्यात घरावर टाकला, आता काही पत्र नाहीत. तसे 1-2च्या सुमारमध्ये आले, 1-1.5 समजा
किती वाजता वारा वादळ आलं होतं? 1-2च्या सुमारामध्ये येऊन जोरानं वादळ वार होतं आणि त्याच्यामध्ये ते उडून गेले.
उडून गेले. आता एक पत्र नाही समजा, आता घरामध्ये पलंग तुटल्या, ते समजा सामानचं व्यवस्था हे होऊन गेलं, समजा खराब झालं.
आपण पाहू शकता रावणगाव पुनर्वसनची ही अवस्था आहे की ह्या पुनर्वसनमध्ये जगणं किंवा मरणं अशा पद्धतीची या गोरगरीब जनतेची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता रोडचा काम उर्वरित, आता एकच पाऊस पडलेला आहे ते बी जून महिन्याच्या सुरुवातीला थोडासा पाऊस पडल्यामुळं हे पाहू शकते अशा पद्धतीनं तलाव या ठिकाणी साचत असे आहेत. या ठिकाणी दुर्गंधी येण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आपण पाहू शकता मान्सून पूर्व आढावा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी घेतलेला आहे, परंतु त्या आढाव्यामध्ये हा पुनर्वसनमध्ये कोण्याही पद्धतीची सूचना किंवा माहिती देण्यात आली का अधिकाऱ्यांना किंवा आली नाही हे अजूनपर्यंत कळालेलं नाही. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीची अवस्था हा पुनर्वसनमध्ये होत आहे. तरी तात्काळ शासनाने या ठिकाणी लक्ष देऊन या लोकांचे जे काही नुकसान झालेले आहे आणि या ठिकाणी जे सोयीसुविधा लागणार आहेत त्याच्याकडे तातडीने लक्ष देऊन पूर्तता करण्यात यावं असं या गावकऱ्यांची. आपलं काय काय नुकसान झालं?
बहुत बड़ा नुकसान होगा सब. क्या है ये देखो, पूरा पुनर्वसन के आदमी आ गए, पूरा चक्रीवादळ आ गया, ये झाड़ा टूट के पड़े, देखो ये देखो पूरा क्या है देखो, पूरा सत्यानाश होगा, पूरे पतरा पे गिर गया, पूरा मारा लग गया हमारे को, बहुत परेशान है हम लोग.
आपण या ठिकाणी पाहू शकता यांच्या घरावरचे पत्र आणि हे झाड तुटून पत्रावर पडला, काही पत्र चुमदा झालेत आणि काही पत्र बेपत्ता झालेत असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आणि झाड तुटून पडताना पत्र अंगावर पडलेत आणि त्यांना दुखापत झाली. पुनर्वसन रावणगाव यांची ही दुरावस्था आम्ही आपल्याला NCN news टीव्हीच्या मार्फत आपण पाहू शकता. माझ्या पाठीमागे या ठिकाणी विद्युतचे तार आहेत आणि त्या ठिकाणी पोलं सुद्धा आपल्याला दिसून येतात. जे लोखंडी पोल आहेत ते एकदम वाकून चुमदा झालेले आहेत आणि संपूर्ण या ठिकाणची जे तार आहेत, जिवंत तार ते जमिनीवर पडलेले आहेत. 2 ते 3 खांब या ठिकाणी पूर्ण खाली रोडवर पडलेले आहेत. आणि आपण पाहू शकता अशी अवस्था जेव्हा खांबाची होऊ शकते, लोखंडी खांबाची, तर या ठिकाणच्या गोरगरीब जे पत्राचे असे पद्धतीचे जे शेड आहेत त्या शेडांची अवस्था काय झाली असेल आणि त्यांचे पत्र कसे उडून गेले असतील याची सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहिती आम्ही देत आहोत. या ठिकाणी जे निवासस्थानी राहत होते त्यांची काय परिस्थिती झाली त्या वादळी वाऱ्यामध्ये ते जाणून घ्या.
साहेब हे बघा, एवढे जे मोठे पाऊल आहेत तुमचे, गव्हर्नमेंटचे पाऊल आहेत जे खाली पडल्यात, तर आमचे पत्राचे घर कसं राहणार तुम्ही सांगा. हे काय आमची अवस्था काय झाली हे तुमच्या सह आम्ही हे आमचे जे आहे ते सांगू लागले. आम्ही एवढे मोठे जे तुमचे पोल राहतात, गव्हर्नमेंटचे जे पोल राहतात, तुमचे गव्हर्नमेंटचे काम असं राहते, एक नंबर काम राहते, परंतु आमचे पत्राचे घर कसं उडून गेले ते तुम्ही
आपण पाहू शकता. हा व्यक्ती जे सांगत आहे ते पोलं पडलेत आणि त्याच्या घरावरचे ज्यावेळेस पत्र उडून जात होते त्यावेळेस त्याच्या अंगावर दगड सुद्धा पडलेले आहेत असे या ठिकाणी आपल्याला थोडंसं दिसून येते.
हे बघा हे मार लागले हे काय इथे
अंगावर दगड सुद्धा पडलेत असं त्या ठिकाणी दुखापत सुद्धा झालेली आहे. आणि हे पाहू शकता हा आहे हे बघा, माझ्या पाठीमागे पाहू शकता विद्युत पोल कशा पद्धतीने चुमदा झालेले त्या ठिकाणी वाकून गेलेत पूर्णपणे. 1, 2, 3 मोठे पोल या ठिकाणी पडलेले दिसून येतात आणि संपूर्ण तार जिवंत या ठिकाणी लाईटचे विद्युतचे या ठिकाणी खाली पडलेले आहेत. आपण पाहू शकता तात्काळ या ठिकाणी लाईटची सुद्धा सोयीसुविधा करून देण्यात यावं. आता ही लाईट या ठिकाणी पूर्णपणे बंद झालेली आहे आणि काही ठिकाणी तारं जे आहेत ते जमिनीला सुद्धा लोंबताना या ठिकाणी दिसून येत आहेत.
इधर.
ज्या पद्धतीचा आढावा घेण्यात आलेला आहे शासनातर्फे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर होण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी संपूर्ण नागरिक या ठिकाणी करत आहेत.